प्रसिद्ध तीर्थक्षेत्र माहूर नगरीमध्ये शनिवार दिनांक 13 रोजी आयोजित पत्रकारांचा मेळावा व राज्यस्तरीय तालुका व जिल्हा संघाचा पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातून पत्रकार बांधव माहूर येथे येणार असून या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. मराठी पत्रकार परिषदेची संलग्न राज्यातील अनेक जिल्हा आणि तालुका पत्रकार संघ आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये सामाजिक बांधिलकी जपीत कार्य करीत असतात. तसेच मराठी पत्रकार परिषदेचे सर्व उपक्रम यशस्वीपणे राबवित असतात. अशा तालुका आणि जिल्हा पत्रकार संघाचा राज्यस्तरावर गौरव करण्यात येतो. यावर्षीचा हा सोहळा दिनांक 13 जानेवारी रोजी माहूर येथे आयोजित करण्यात आला आहे. पुरस्कार वितरण सोहळा व पत्रकारांच्या राज्यस्तरीय मेळावा या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परिषदेचे अध्यक्ष SM Deshmukh हे राहणार आहेत. तर CNN news 18च्या ब्युरो चीफ विनया देशपांडे यांची उपस्थिती असणार आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा आमदार भीमराव केराम, राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार प्रदीप नाईक, भाजपा नेते रामदास सुमठाणकर, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, भाजपा किनवट माहूर विधानसभा प्रमुख अशोक सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष समर त्रिपाठी, शिवसेना क्षेत्रप्रमुख ज्योतिबा खराटे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, राज्याध्यक्ष शरद पाबळे, कार्याध्यक्ष मिलिंद आष्टीकर, सरचिटणीस मनसूर शेख, कोषाध्यक्ष विजय जोशी, प्रभागीय संघटक प्रकाश कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 13 जानेवारी रोजी 11 वाजता पार पडणार असून या कार्यक्रमाला पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियानी, तालुकाध्यक्ष सरफराज दोसानी यांनी केले आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.